उपक्रम इयत्ता चौथीच्या उपक्रमशील वर्गामध्ये तुमचं स्वागत. आज आपण घेणार आहोत घरदर्शक शब्द. तर या ठिकाणी एक परिच्छेद आलेला आहे आणि त्यामधून आपण घरदर्शक शब्द हे काय करणार आहोत, पाहणार आहोत. तर याच्यामध्ये पहा, आता एक एकाला आपण विचारूया, तुम्ही उत्तरे दिले तरी चालतील, तशी हिने उत्तरं दिले तरी देखील चालणार आहे. पहा, रिकाम्या जागी योग्य तो घरदर्शक शब्द लिहा. आज सिंहाने मेजवानी करायची ठरविली. सगळ्या प्राणी पक्ष्यांना निमंत्रित केले. सर्वांनी मेजवानीला जाण्याची आपापल्या घरातून तयारी केली. सिंहीण व वाघीण टिंबटिंब बसल्या होत्या. कुठे बसल्या रे? Very good. उंदीर टिंबटिंबतून बाहेर आला. घोडा टिंबटिंब होता. घोडा कुठे राहतो? हा, गोठ्यात, तबेल्यामध्ये. तर गाय टिंबटिंब मध्ये होती, गोठ्यात. पक्षी टिंबटिंब मध्ये बसले होते, गोठ्यात. सर्वांनी संध्याकाळी सात वाजता घरातून सिंहाच्या टिंबटिंबकडे जायचे ठरविले. Yes, very good. गुहेकडे जायचे ठरविले. सिंह सिंहीण स्वागताला नटून थटून उभे होते. घुबड टिंबटिंबतून आले. घुबड कशात राहतं? झाडाची काय असते? आ हा, कुणीतरी बरोबर दिलं उत्तर. येस, झाडाची काय? डोली. डोलीतून बाहेर आले. कबूतर टिंबटिंबतून आले. कबूतर कुठे राहत रे? नाही, आपण पाहिले इमारतींच्या कशामध्ये राहत रे? हा, कबूतर कुठे राहतं? इमारतींच्या म्हणा किंवा ज्या पडक्या इमारती असतात त्यांच्या खाचांमध्ये किंवा डोंगरांच्या खाचांमध्ये काय करतात, राहतात. सर्व प्राणी पक्षी जमा झाले. मेजवानीचा बेत मस्त झाला. पोटभर खाऊन सगळे स्वतःच्या घरी गेले. आलं लक्षात? मग आपण आज पाहिलं की सिंह वाघ कुठे राहतात? गुहेमध्ये. उंदीर कशामध्ये राह उंदीर साप कशामध्ये राहतात?
बिळात.
गाय कुठे राहते?
गोट्यात.
घोडा कुठे राहतो?
तबेला.
हा, त्यानंतर घुबड कुठे राहते?
हा, झाडाची. हा, तर त्यानंतर सांगा मला आता मुंग्यांचे काय असतं रे? वारुळ, बरोबर. त्यानंतर अजून काय राहिलं? हा, कोंबड्यांचा काय असतो? येस, म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला शब्द हे माहीत आहेत. घरदर्शक आपण शब्द घेतलेली आहेत. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने पहा, हा परिच्छेद होता आणि यामध्ये घरदर्शक शब्द आलेले होते. त्यानंतर आपण पाहणार आहोत डोके चालवा. यामध्ये पहा मगर, झेंडू. लक्ष देऊन ऐकायचा बाळांनो. बघा, मी जी शब्द म्हणणार आहे ते तुम्ही लक्ष देऊन ऐकायचे आहेत. म्हणजेच काय, तर इथे डोके चालवा का दिलंय, तर हे त्या ठिकाणी मी ज्यावेळी तुम्हाला तोंडी सांगेल तर ते तुम्ही शब्द ऐकायचे आहेत, स्मरणात ठेवायचे आहेत आणि ते आठवून प्रश्न आला की तुम्हाला किमान एका शब्दाचं उत्तर देता यायला पाहिजे. तर पहा, मगर, झेंडू, कावळा, आंबा, गुलाब, चिंच, जिराफ, लांडगा, सफरचंद, खेकडा, चित्ता, जास्वंद, म्हैस, पेरू, गाय, मांजर, खार, चिमणी, हत्ती, मासा, चिकू, चिनी गुलाब, कबूतर, शेळी, मोगरा, कुत्रा, पारिजातक, डाळिंब व पोपट. तर यामध्ये एक प्रश्न विचारलाय. ओके, बरं, आता एवढे प्रश्न, आता शब्द ऐकले, यातले दहा असतील, वीस असतील, परंतु प्रश्न वाचल्यानंतर ते लक्षात आणण्याचा प्रयत्न करा. पाळीव प्राण्यांची नावे सांगा. पाळीव प्राणी, यामध्ये आलेला पाळीव प्राणी कोणता होता? प्राणी,
Wow.
पाळीव प्राणी बाळा. आपण डोमेस्टिक ॲनिमल, वाईल्ड ॲनिमल पाहतो, बरोबर? हा, शेळी आहे पहा, कुत्रा आहे या ठिकाणी, मांजर आहे, गाय आहे, म्हैस आहे, बरोबर? एवढे प्राणी या ठिकाणी पाळीव आलेले आहेत. त्यानंतर पहा फळांची नावे, यामध्ये फळांची नावे आहेत. तर फळांच्या याच्यामध्ये नावामध्ये पहा तर काय आलेलं आहे, तर डाळिंब आहे, त्यानंतर चिकू आहे, त्यानंतर आंबा आहे, सफरचंद आहे, पेरू आहे, ही शब्द आलेली आहेत. त्यानंतर पहा पिवळ्या फुलांची नावे लिहा. आता पिवळ्या फुलांची नावं की ज्यांचा रंग हा कसा असतो, पिवळा. मग झेंडू असतो का? येस. त्यानंतर पहा
सूर्यफूल. सूर्यफूल.
जास्वंद असते का पिवळ्या रंगाचं? मोस्टली आपण रेड कलरचं पाहतो. आता व्हेरियंट बरेच आलेले आहेत, त्यामध्ये व्हाईट असेल, येलोइश असेल, पिंक असेल, बरोबर. परंतु आपण ओरिजिनली जे जास्वंद आपण म्हणतो ते रेड कलरमध्ये असतं. त्यानंतर पहा पुढे, तुम्हाला काही सांगायचं का यामध्ये? उत्तर येत आहेत का? हा, थोडे थोडे येत आहेत, मला सांगा. पांढऱ्या फुलांची नावे सांगा. या ठिकाणी पहा पारिजातक आहे, त्यानंतर मोगरा आहे. पक्ष्यांची नावे, पक्षी म्हणजे ज्यांना पंख असतात, बरोबर. हत्ती कुणी उडताना पाहिलाय का? सिंह कुणी उडताना पाहिलाय का? एखादा मनुष्य तुम्ही उडताना पाहिलाय का?
नाही.
नाही, बरोबर. म्हणजे काय, तर जी पक्षी किंवा जे जीव कशामध्ये हवेमध्ये उडू शकतात, तरंगू शकतात, म्हणजे असे प्राणी म्हणजे पक्षी. तर पहा पुढे यामध्ये आहे कावळा, त्यानंतर
सर मोर.
कबूतर, चिमणी, त्यानंतर कबूतर,
सर कावळा.
काव पोपट. कावळा नाही रे का? कावळा आला होता, हा कावळा आहे.
मोर.
पहा मोर पण आहे का?
लालचा.
मोर नाही रे, मोगरा आहे. हा, जंगली प्राण्यांची नावे लिहा. जंगली प्राणी जसं ऐका ऐका ऐका, जे यामध्ये आले ते, जे तुम्हाला माहिती आहे ते नव्हे. पहा यामध्ये जिराफ आलाय, त्यानंतर लांडगा आलाय, त्यानंतर चित्ता आलाय, त्यानंतर पहा अं, हत्ती, पण हत्ती पाळीव प्राणी पण आहे.
सिंह.
त्याच्यानंतर पहा नाही एवढेच आहेत. त्यानंतर पहा जलचर पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांची नावे लिहा, की जे जलचर आहेत, खेकडा, मासा, बरोबर.